नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. धुळे चाळीसगाव रस्त्यावर चिंचगव्हाण फाट्याजवळ ST बस आणि टँकर या अपघातामध्ये 19 जणांचा मृत्यू, 14 जण जखमी. शहरी भागांना नवीन चेहरा आणि ऊर्जा प्राप्त करून देणाऱ्या 3 महत्त्वाच्या योजनांचा पंतप्रधानांच्या हस्ते शुभारंभ. सत्तेच्या हव्यासापोटी देशावर आणीबाणी लादली गेली, त्यामुळे आणीबाणी हे देशातलं कृष्ण पर्व असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. प्रचंड क्षमता आणि बुद्धिमत्ता असूनही केवळ द्रष्टेपणाच्या अभावामुळे शैक्षणिक क्षेत्रात आपण जागतिक दर्जाचं मानांकन प्राप्त करू शकत नाही, राष्ट्रपती प्रणव मुखर्जी. शालेय शिष्यवृत्ती परीक्षा आता चौथी आणि सातवी ऐवजी इयत्ता 5वी आणि 8वीमध्ये घेणार, शिक्षणमंत्री विनोद तावडे. आणि देशभरात मोसमी पाऊस सक्रिय, गुजरातमध्ये पुराचे 70 बळी, श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्ग अतिवृष्टीमुळे बंद. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. धुळे जिल्ह्यात चाळीसगाव तालुक्यातल्या चिंचगव्हाण फाट्याजवळ आज ST बस आणि टँकर यांच्यात झालेल्या अपघातात 19 जणांचा मृत्यू झाला आहे. जळगाव पोलिसांनी अशी माहिती दिली. ST बस चाळीसगावाहून सुरतला जात असताना चाळीसगाव धुळे मार्गावर हा अपघात झाला. त्यात 14 जण जखमी झाल्याचंही त्यांनी सांगितलं. जखमींवर धुळे आणि चाळीसगावमधल्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शहरी भागांना नवीन चेहरा आणि ऊर्जा प्राप्त करून देणाऱ्या 3 महत्त्वाच्या योजनांचा शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्ली इथं केला. विज्ञान भवनात झालेल्या या कार्यक्रमात स्मार्ट सिटी, अमृत अर्थात अटल शहर परिवर्तन योजना आणि सन 2022 पर्यंत सर्वांसाठी घरकुल अशा या योजना आहेत. देशात नागरीकरण झपाट्यानं होत असलं तरी त्या तुलनेत शहरांचा विकास होत नाही. गावातून शहरामध्ये येणाऱ्या जनतेला अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं. याचा विचार करून शहरातील पायाभूत सुविधा आणि सेवा यासाठी स्मार्ट पर्याय देण्याच्या उद्देशानं सुरू करण्यात आलेल्या स्मार्ट सिटी योजनेसाठी 48,000 रुपये खर्च करण्यात येणार आहेत. तसंच 1 लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या 500 शहरांमध्ये विस्तृत सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील 10 शहरांचा विकास करण्यात येणार आहे.
सिर्फ मकान देना यानी एक परिवार को जो कि बेघर है वो घर वाला बने इतना नहीं, उसको जीवन जीने की हैसियत देना, उसके मन में जीवन जीने का उमंग भरना, ये शहरी भारत विज्ञान भवन में एकत्र आकर के आधुनिक भारत के निर्माण के लिए वैज्ञानिक तौर तरीके से आगे बढ़ने का संकल्प लेकर के आगे बढ़ेगा।
स्मार्ट सिटीमध्ये 24 तास पाणी आणि वीज पुरवठा असेल, तसंच उत्तम शिक्षण आणि मनोरंजनाच्या सुविधा असतील. सन 2022 पर्यंत सर्वांसाठी घरकुल या उद्देशानं समाजातल्या सर्व घटकांसाठी गृहप्रकल्प राबवण्यात येतील. शहरांचा विकास करताना नवीन विमानतळ, मेट्रो, पर्यावरणस्नेही बस सेवा, रेल्वे यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. तसंच ई प्रशासन आणि हरित पर्यावरण यावर भर देण्यात येणार आहे. आणीबाणी हे देशातलं एक कृष्णपर्व होतं. केवळ सत्तेच्या हव्यासापायी माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी आणीबाणी लादली आणि संपूर्ण राष्ट्राचा एक विशाल तुरुंग करून टाकला, अशी टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. स्मार्ट सिटी, अटल शहर परिवर्तन योजना आणि 2022 सालापर्यंत सर्वांसाठी घरकुल या योजनांच्या नवी दिल्लीत झालेल्या शुभारंभाच्या वेळी ते बोलत होते. लोकशाहीच्या गळ्याला नख लावणारा हा काळ म्हणजे अंधार पर्व होतं. 25 जून 1975 ते 21 मार्च 1977 ही 2 वर्ष राष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाला काळीमा फासणारी होती. या काळात सरकारी यंत्रणेनं प्रचंड दडपशाही केली, नागरिकांचे मूलभूत अधिकार पायदळी तुडवले गेले आणि इंदिरा गांधींना विरोध करणाऱ्या तसंच जयप्रकाश नारायण यांच्या संपूर्ण क्रांतीच्या आवाहनाला प्रतिसाद देणाऱ्या लोकांचा आवाज दडपून टाकण्यात आला. अशा प्रकारची दडपशाही पुन्हा होऊ नये यासाठी आपण सगळ्यांनीच फार जागरूक राहायला हवं, असं ते म्हणाले.
हर नागरिक इस लोकतांत्रिक व्यवस्था के बीच फूले फले, प्रगति करे, उसको अवसर मिले, उसको सुविधा मिले, उस दिशा में हम काम करने के लिए संकल्पबद्ध हो रहे हैं।
आणीबाणीला विरोध करून लोकशाहीच्या उन्नयनासाठी लढा देणाऱ्या वीरांचं आपल्याला कृतज्ञ स्मरण असायला हवं, असंही पंतप्रधान म्हणाले. दरम्यान सुटाबुटातल्या केंद्र सरकारनं देशावर अघोषित आणीबाणी लादल्याची टीका काँग्रेसच्या प्रवक्त्या शोभा ओझा यांनी केली आहे. आज नवी दिल्लीत त्या पत्रकारांशी बोलत होत्या. पार्टी विथ अ डिफरन्स हे आपल्या पक्षाचं घोषवाक्य नको त्या अर्थानं ते खरं करून दाखवत आहेत, असं त्या म्हणाल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नवी दिल्लीत पंतप्रधानांच्या निवासस्थानी जाऊन नाशिक इथं होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याला उपस्थित राहण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निमंत्रण दिलं. यावेळी जलसंपदा आणि नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन, गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता, गृहनिर्माण राज्यमंत्री रणजित पाटील उपस्थित होते. पुढच्या महिन्यात नाशिक इथं हा कुंभमेळा होत आहे.
आपल्याकडे बुद्धिमत्ता आणि प्रचंड क्षमता असून केवळ द्रष्टेपणाच्या अभावी शैक्षणिक क्षेत्रात जागतिक दर्जाचं मानांकन आपण प्राप्त करू शकत नाही, अशी खंत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आज पुण्यात व्यक्त केली. भारती विद्यापीठाच्या सुवर्ण महोत्सवी वर्ष समारंभात राष्ट्रपती बोलत होते. आपल्याकडील 2/3 लोकसंख्या व्यवसायाभिमुख कार्य करते, परंतु उर्वरित लोकसंख्येचा देशाच्या प्रगतीला हातभार कसा लावला जाऊ शकतो हा प्रश्न आहे. यामुळेच सन 2030 पर्यंत कौशल्य विकासावर भर देण्याची आवश्यकता असल्याचं त्यांनी सांगितलं. शैक्षणिक क्षेत्रात तक्षशिला आणि नालंदा यासारख्या विद्यापीठांचा आदर्श सर्व शिक्षण संस्थांनी घेतला पाहिजे, असंही राष्ट्रपतींनी यावेळी सांगितलं. राष्ट्राला मजबूत करण्यासाठी उत्तम शिक्षणाचा पाया असणं आवश्यक आहे, त्यामुळेच राज्य सरकार शिक्षण क्षेत्रात नवीन संकल्पना राबवत असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केलं. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी राज्यपाल चे विद्यासागर राव होते. मन की बात या कार्यक्रमाअंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी 28 जूनला देशाच्या नागरिकांशी आकाशवाणीवरून थेट संवाद साधणार आहेत. मन की बात या कार्यक्रमाचा हा 9वा भाग असून या कार्यक्रमाद्वारे पंतप्रधान नागरिकांसोबत विचारांची देवाणघेवाण करतात. यासाठी नागरिकांकडून विचार आणि कल्पना सादर करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. पंतप्रधानांनी आतापर्यंत विद्यार्थी, शेतकरी, लष्करातले जवान यांच्यासोबत संवाद साधला आहे. मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी आणि लष्कर ए तय्यबाचा म्होरक्या झकी उर रहमान लखवी याला भारताच्या ताब्यात देण्याऐवजी पाकिस्ताननं त्याची मुक्तता केली. या प्रकरणी चीननं पाकिस्तानची पाठराखण केली. याबाबत संयुक्त राष्ट्रांकडे भारतानं तीव्र आक्षेप नोंदवला आहे. भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज सध्या नेपाळ दौऱ्यावर असून आज काठमांडू इथं होत असलेल्या आंतरराष्ट्रीय परिषदेत त्यांनी लखवी मुक्तता प्रकरणी पाकिस्तान आणि चीन यांच्या भूमिकेला आक्षेप घेतला. दहशतवादाबाबत चीन दुटप्पी भूमिका घेत असल्याची प्रतिक्रिया शिवसेनेनंही आपल्या सामना या मुखपत्रात व्यक्त केली आहे. मागील वर्षी उद्भवलेल्या दुष्काळामुळे संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांची स्थिती चिंताजनक झाली आहे. त्यामुळे या परिस्थितीतून बाधित शेतकऱ्यांना सावरण्यासाठी त्यांच्या कर्जाचं त्वरित पुनर्गठन करून कर्जफेड करण्याच्या मुदतीबाबत बँकांनी पुनर्विचार करावा, तसंच शेतकऱ्यांना कर्ज देण्याबाबत संवेदनशील दृष्टिकोनातून धोरण तयार करण्याचं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईत केलं. सह्याद्री अतिथीगृह इथं आयोजित राज्यस्तरीय बँकर्स समितीच्या 127व्या आढावा बैठकीत ते बोलत होते. यावर्षी पर्जन्यमान समाधानकारक असल्यानं सक्षम कृषी अर्थव्यवस्था उभारून या क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवून आणता येईल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. सर्वांना शिक्षणाचा अधिकार या कायद्यातील तरतुदी लक्षात घेऊन शालेय शिष्यवृत्ती परीक्षा आता इयत्ता चौथी आणि सातवी ऐवजी इयत्ता पाचवी आणि आठवीतल्या विद्यार्थ्यांसाठी घेण्यात येणार आहे. राज्याचे शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी आज मुंबईत ही माहिती दिली. या निर्णयाची अंमलबजावणी 2016-17 या शैक्षणिक वर्षापासून होणार आहे. शिष्यवृत्ती परीक्षेच्या पद्धतीत आणि अभ्यासक्रमातही बदल करण्यात येणार असून यासाठी शिक्षण तज्ज्ञांची एक समिती नियुक्त करण्यात येणार आहे. या समितीच्या सूचनेनुसार परीक्षेची पद्धत आणि अभ्यासक्रम येत्या डिसेंबरपर्यंत निश्चित करण्यात येईल, असंही तावडे यांनी स्पष्ट केलं.
राज्यात रेशन कार्ड अर्थात शिधा वाटप पत्रिकांना आधार कार्डशी जोडण्याची प्रक्रिया सुरू असून धान्य वाहतुकीत GPS पद्धतीचा वापर करणं आणि रेशन दुकानांवर बायोमेट्रिक बसवणं या बाबींची अंमलबजावणी लवकरच करण्यात येईल, असं अन्न आणि नागरी पुरवठा तसंच ग्राहक संरक्षण मंत्री गिरीश बापट यांनी आज सांगितलं. रत्नागिरी दौऱ्यावर आले असता आयोजित बैठकीत ते बोलत होते. संगणकीकरणामुळे रास्त धान्य वितरण प्रक्रियेत होणाऱ्या काळाबाजाराला आळा बसण्याबरोबरच दुबार रेशन कार्डांचा प्रश्न निकाली निघू शकेल, त्यामुळे शासनाकडून देण्यात येणाऱ्या धान्याची आणि पैशांची बचत होऊ शकेल, असं बापट यावेळी म्हणाले. बापट यांनी यावेळी अन्न आणि औषध प्रशासन विभागाच्या कामांचा आढावा घेतला. तसंच जिल्ह्यातल्या मोठ्या रुग्णालयात जागा उपलब्ध करून घेऊन त्या ठिकाणी स्वयंसेवी संस्थांच्या सहाय्यानं जेनेरिक औषधं उपलब्ध करून द्यावीत, अशा सूचनाही बापट यांनी यावेळी केल्या. दिल्ली, उत्तराखंड, गुजरात आणि राजस्थानमध्ये पाऊस पडत असून गुजरातमध्ये सौराष्ट्राच्या सागरी किनाऱ्यावर अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे मुसळधार पाऊस पडून त्यामध्ये 70 जणांचा मृत्यू झाला आहे. राजकोट जिल्ह्यात गोंडल आणि अमरेलीमध्ये आपत्ती व्यवस्थापनाचं काम जोरात सुरू आहे. तसंच राष्ट्रीय आपत्ती नियंत्रण व्यवस्थापन आणि वायुदलाची 2 हेलिकॉप्टर्सही मदत कार्यात सक्रिय आहेत. दक्षिण काश्मीरमध्येही सातत्यानं पाऊस पडत असून पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. झेलम नदीनंही धोक्याची पातळी ओलांडली आहे, तर अनंतनाग आणि पुलवामा जिल्ह्याला सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. या क्षेत्रात येत्या 24 तासात मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. जम्मू काश्मीरमध्ये होणाऱ्या मुसळधार पावसामुळे भूस्खलनाच्या घटना होत असून काश्मीर लडाखला जोडणारा श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्ग आज बंद ठेवण्यात आला आहे. राज्यात काल विदर्भात काही ठिकाणी अतिवृष्टी झाली, तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडला. येत्या 48 तासात कोकण आणि गोव्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस, तर विदर्भ आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये: मुंबई कमाल 32, किमान 27 अंश सेल्सिअस, नागपूर 34 24, पुणे 29 23, औरंगाबाद 31 24, नाशिक 29 23, कोल्हापूर 29 22, रत्नागिरी 31 25, सोलापूर 35 24 आणि अमरावती कमाल 34 आणि किमान 25 अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. धुळे चाळीसगाव रस्त्यावर चिंचगव्हाण फाट्याजवळ ST bus tanker अपघातामध्ये 19 जणांचा मृत्यू, 14 जण जखमी. शहरी भागांना नवीन चेहरा आणि ऊर्जा प्राप्त करून देणाऱ्या 3 महत्त्वाच्या योजनांचा पंतप्रधानांच्या हस्ते शुभारंभ.
सत्तेच्या हव्यासापोटी देशावर आणीबाणी लादली गेली, त्यामुळे आणीबाणी हे देशातलं कृष्णपर्व असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. प्रचंड क्षमता आणि बुद्धिमत्ता असूनही केवळ द्रष्टेपणाच्या अभावामुळे शैक्षणिक क्षेत्रात आपण जागतिक दर्जाचं मानांकन प्राप्त करू शकत नाही, राष्ट्रपती प्रणव मुखर्जी. शालेय शिष्यवृत्ती परीक्षा आता चौथी आणि सातवी ऐवजी इयत्ता पाचवी आणि आठवीमध्ये घेणार, शिक्षणमंत्री विनोद तावडे. आणि देशभरात मोसमी पाऊस सक्रिय, गुजरातमध्ये पुराचे 70 बळी, श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्ग अतिवृष्टीमुळे बंद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. भारतीय राज्यघटनेत समता आणि स्वातंत्र्याचा पुरस्कार करताना मूलभूत अधिकारांचं महत्त्व अधोरेखित केलं आहे. अधिकारांसोबतच नागरिकांची कर्तव्यसुद्धा असतात. परिस्थितीनिहाय आणीबाणीची तरतूद राज्यघटनेत आहे. मूलभूत अधिकार, कर्तव्य आणि आणीबाणी या संदर्भात जाणून घेऊयात 9:30च्या बातमीपत्रात. त्यासाठी राजकीय विश्लेषक अविनाश कोल्हे यांना पुढील बातमीपत्रात आमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया. नमस्कार.